गोंदिया नगर परिषद निवडणुकीच्या मतदानाची तारीख जवळ येताच सर्वच पक्ष एक दुसऱ्यावर आरोप प्रत्यारोप करताना दिसून येत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आलाय. या संदर्भात काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन शेंडे यांनी प्रतिक्रिया दिली. या संदर्भात काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन शेंडे यांना विचारणा केली असता एआयचा वापर करून माझा एक व्हिडिओ भाजपच्या ज्या लोकांनी सोशल मीडियावर व्हायरल केला त्याची चौकशी करून पोलिसात तक्रार दाखल करणार असल्याचं माजी आमदार गोपालदास अग्रवाल आणि सचिन शेंडे म्हणाले.
आज तुम्ही व्हिडिओ, अरे त्याच्यामध्ये मी आहे की कोण आहे याची तर खात्री करा. उद्या मी त्याची तक्रार करणार आहे इलेक्शन कमिशनकडे की हे जे एआयचं जे चलन आज maharashtra त अख्ख्या देशात सुरू आहे की कोणाचाही मुखवटा लावला, कोणी काहीही म्हटलं तर त्याच्या हे करून घ्यायचं, पण तुम्ही आपले स्वतःचे विकास कार्य सांगा, तुम्ही का केलं ते सांगा.
आता सर्व एआयच्या आता दिवस आलेले आहे आणि सर्व मॉर्फिंग, सर्व डिजिटल आपले हे सर्व व्हिडिओ आहे. आम्ही याची तक्रार उद्या इलेक्शन अधिकारीला पण करणार आहोत, पोलीसला पण करणार आहोत. याची फोरेन्सिक जाँच करावी आणि त्यानंतरच आमच्यावर आरोप करावे.
तर याआधी सुद्धा आमदार विनोद अग्रवाल यांनी सचिन शेंडे यांच्यावर एका सभेत आरोप करत आम्ही उभा केलेला उमेदवार इमानदार आहे, तुम्ही उभा केलेला बेईमान आहे अशी टीका केली होती.
उन्होंने क्या किया वो बताने के लिए तैयार नहीं है. एक तरफ में कसी जायसवाल जैसा एक प्रामाणिक आदमी, स्वच्छ छवि का आदमी हमने यहाँ पर नगराध्यक्ष के चेहरे के रूप में जनता के सामने में लाया है. दूसरे तरफ में कांग्रेस के होर्डिंग लगे हुए हैं, आपने देखा होगा चौक चौक के ऊपर में, भ्रष्टाचार पे हो प्रहार अब की बार. यहाँ का जो नेता है वो नेता तो बड़े मियाँ तो बड़े मियाँ, छोटे मियाँ भी सुभान अल्लाह, ऐसी यहाँ पर किस्सा है. बड़े मियाँ ने आज तक के यहाँ पर भ्रष्टाचार का रिकॉर्ड कायम किया है और जो उन्होंने यहाँ पर नगराध्यक्ष का उम्मीदवार दिया है उसको एसीबी ने रंगे हाथ रिश्वत लेते हुए पकड़ा है, रिश्वत लेते हुए पकड़ा है. इससे बड़ा भ्रष्टाचार का सबूत क्या होगा?
तर या संदर्भात काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन शेंडे म्हणाले की भाजपचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर येईल आणि आम्ही निवडून गेल्यावर तुमची पोल खोल आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे येत्या दिवसात मतांच्या राजकारणासाठी एक दुसऱ्यावर आरोप करणारे नेते मंडळी आणखी काय नवीन समीकरण घडवून आणतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.